शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
मित्रासोबत किरकोळ वादातून तणावग्रस्त झालेल्या युवकाने आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. मात्र नाशिक रोड रेल्वे पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार संदीप उगले यांनी प्रसंगावधान राखत स्वतःचा जीव धोक्यात घालून युवकाचा जीव वाचवला. या धाडसी कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार 14 मार्च रोजी रात्री 8 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर एक युवक मालगाडीसमोर आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होता. त्या ठिकाणी गस्त घालणारे हवालदार संदीप उगले यांना ही बाब लक्षात येताच त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता रेल्वे ट्रॅकवर उडी मारली व त्या युवकाला बाजूला ओढून सुरक्षित केले. वाचवण्यात आलेल्या युवकाचे नाव अभिषेक काचकुंडे, राहणार अंबड, नाशिक असे असून त्याने मित्रासोबत झालेल्या किरकोळ भांडणामुळे मानसिक तणावात येऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याचे त्याने सांगितलं आहे. पोलिसांनी त्याला समजावून सांगत मानसिक धैर्यही दिले. त्याच्या मूळ गावी जाण्यासाठी देवगिरी एक्सप्रेसमध्ये बसवले. या संपूर्ण कामगिरीचे पोलीस निरीक्षक सचिन बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप उगले यांनी उत्कृष्टरित्या पालन केले. पोलिसांनी वेळीच घेतलेल्या निर्णयामुळे एक अनमोल जीव वाचला. लोहमार्ग पोलीस संदीप उगले यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Team news today, Nashik.